नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो. अहो, हरभराच्या पिकात कष्ट तर आपण सगळे सारखे करतो, पण उत्पन्न दीडपट काढण्याचं स्वप्न प्रत्येकाचं असतं, बरोबर ना? तर मग ऐका, त्या स्वप्नाची चावी आहे ना, ती लपलेली आहे आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या फवारणीमध्ये. हो, त्याच एका फवारणीच्या अचूक वेळेत आणि त्याच्या फॉर्म्युल्यामध्ये. आज आपण त्याच निर्णायक क्षणाबद्दल बोलणार आहोत, जिथे फक्त एक योग्य निर्णय आपल्या मेहनतीचं सोनं करू शकतो. होय, दीडपट ही फक्त एक संख्या नाहीये. हे आहे योग्य वेळी योग्य ज्ञानानं मिळवलेलं खरंखुरं यश. आणि ही जी प्रचंड वाढ आहे ना, ती साधण्याची सगळ्यात मोठी संधी याच शेवटच्या फवारणीत दडलेली आहे. चला तर मग, ही संधी आपल्या हातातून निसटायला नको म्हणून काय करायचंय ते आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेऊया.
पण थांबा, ही सगळी गुपितं उलगडण्याआधी एक छोटीशी गोष्ट. आपल्या यशस्वी शेतीच्या या प्रवासात आपण एकत्र राहूया आणि असेच नफा वाढवणारे सल्ले मिळवण्यासाठी लगेचच आपल्या Krishi Saathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ते घंटीचं बटन दाबायला विसरू नका. चला, आता सुरू करूया आपलं मिशन, मिशन दीडपट उत्पादन.
तर गोष्ट आहे हरभरा पिकाच्या साधारणपणे 60 ते 70 दिवसांच्या अवस्थेची. याच काळात काय होतं, आपलं पीक घाटे धरून ते भरण्याचा एकदम नाजूक अवस्थेतून जात असतं. आणि मित्रांनो, हाच तो क्षण आहे जिथे आपल्याला डोळ्यात तेल घालून पिकावर लक्ष ठेवायचं आहे. का? कारण हा टप्पा म्हणजे एखाद्या दुधारी तलवारीसारखा आहे. एका बाजूला मोठी संधी आहे, तर दुसऱ्या बाजूला मोठा धोका.
हे बघा, या टप्प्यावर घेतलेला फक्त एक योग्य निर्णय थेट दीडपट उत्पादनाचा दरवाजा उघडतो. पण इथे जर एक छोटीशी जरी चूक झाली किंवा आपण थोडे जरी गाफील राहिलो ना, तर हातातोंडाशी आलेला घास हिरावला जाऊ शकतो. म्हणून सांगतो, इथून पुढची प्रत्येक माहिती आपल्या नफ्यातोट्याचं गणित ठरवणार आहे. त्यामुळे नीट लक्ष द्या.
मग प्रश्न येतो की सोन्याची संधी साधायची कशी? याचं सगळं गणित दडलंय योग्य वेळेत. आणि एक गोष्ट अगदी पक्की डोक्यात ठेवा, फवारणीची योग्य वेळ ही कॅलेंडरची तारीख बघून ठरवायची नाहीये, तर आपलं पीक आपल्याला काय सांगतंय ते ऐकून ठरवायची आहे. हो, पिकाची भाषा समजून घेणं हीच तर खरी आपली ताकद आहे.
तर मग पिकाचा तो नेमका इशारा कोणता? कोणता सिग्नल देते पीक? ऐका, अगदी कान देऊन ऐका. जेव्हा आपल्या शेतात 80 ते 90% घाटे लागलेले दिसतील आणि फक्त फक्त 5 ते 10% फुलं शिल्लक असतील, तीच तीच आहे आपल्या फवारणीची गोल्डन वेळ. हे प्रमाण साधलं ना की समजा अर्धी लढाई आपण जिंकलोच.
पण आता खात्री कशी करायची? त्यासाठी एक एकदम सोपी टेस्ट आहे. फवारणी करायच्या आधी काय करायचं? झाडाचा एक घाटा तोडायचा आणि तो आपल्या दोन बोटांमध्ये दाबून बघायचा. जर तो कच्चा असेल आणि एखाद्या फुग्यासारखा टचकन फुटला ना, तर समजून जायचं की आपली वेळ अगदी परफेक्ट आहे. पण जर त्यातला दाणा कडक आणि पूर्ण भरलेला लागला, तर समजायचं की वेळ निघून गेलीय. ही सोपी तपासणी आपला फवारणीचा खर्च वाया जाण्यापासून वाचवेल, हे नक्की.
बरं, वेळ तर आपण साधली, सगळं परफेक्ट आहे. पण
ह्याच नाजूक वेळेवर आपल्या पिकावर आणि आपल्या नफ्यावर घाला घालण्यासाठी एक चोर, एक लपलेला शत्रू दबा धरून बसलेला असतो. आणि या अवस्थेतला आपला सगळ्यात मोठा शत्रू कोण आहे माहितीये? ती आहे घाटे अळी. ही अळी म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, आपल्या नफ्याला लागलेली कीड आहे. ती काय करते? थेट घाट्याला छिद्र पाडते, आतले दाणे पोखरून खाते आणि आपल्या कष्टाची कमाई अक्षरशः मातीमोल करते. त्यामुळे या चोराला रोखणं हे आपलं पहिलं काम.
मग या शत्रूचा नायनाट कसा करायचा आणि सोबतच आपल्या दाण्यांचं वजन कसं वाढवायचं? अजिबात घाबरू नका. त्यासाठी आपल्याकडे एक जबरदस्त त्रिसूत्री फॉर्म्युला आहे. फक्त तीन घटक, पण इतके प्रभावी की ते आपल्या पिकासाठी एक संरक्षक कवच बनून काम करतील.
आणि हा विजयाचा फॉर्म्युला बनवणं ना अगदी सोपं आहे. फक्त तीन स्टेप्स आहेत. स्टेप नंबर 1, अळीवर कंट्रोल मिळवण्यासाठी एक पॉवरफुल कीटकनाशक. स्टेप नंबर 2, दाण्यांना वजनदार करण्यासाठी एक विद्राव्य खत. आणि स्टेप नंबर 3, दाण्यांमध्ये चमक आणि वजन आणण्यासाठी एक सगळ्यात महत्त्वाचं सूक्ष्म अन्नद्रव्य. चला, आता या तिन्ही घटकांना जरा जवळून ओळखूया. तर घाटे अळीच्या विरोधात लढायला आपल्याकडे तीन योद्धे आहेत. पहिला इमामेक्टिन बेन्झोएट 10 Gram प्रतिपंप, दुसरा कोराजेन 6 ते 10 मिली प्रतिपंप किंवा तिसरा Ampligo 6 मिली प्रतिपंप. लक्षात घ्या, हे प्रमाण 15 लिटर पंपासाठी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या तिघांपैकी फक्त आणि फक्त एकाच योद्ध्याला निवडायचंय, तीनही एकत्र नाही.
आता येतो दुसरा घटक, म्हणजे दाण्यांना ताकद देणारं खत. इथे आपल्याकडे दोन जबरदस्त ऑप्शन आहेत. पहिला आहे 000050. हे काय करतं? याचं सगळं लक्ष फक्त दाणे भरण्यावर असतं, त्यांना जाड आणि वजनदार बनवण्यावर. दुसरा ऑप्शन आहे 13-0-45. हे दाणे तर भरतच, पण सोबत पानांना हिरवंगार ठेवतं. म्हणजे काय, तर पिकाची अन्न बनवायची फॅक्टरी शेवटपर्यंत चालू राहते.
या दोनपैकी तुम्ही कोणतेही खत निवडा, काही हरकत नाही. प्रमाण तेच राहणार, 80 ते 100 Gram प्रति 15 लिटर पंप. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रमाणामध्ये अजिबात गडबड करायची नाही, कारण अचूक प्रमाणच आपल्याला पाहिजे तो रिझल्ट देणार आहे. आणि आता येतोय आपल्या फॉर्म्युलामधला हुकुमाचा एक्का, तो म्हणजे बोरॉन. याला चुकूनही विसरायचं नाही, कारण बोरॉनमुळेच दाणे टपोरे, वजनदार आणि एकदम चमकदार बनतात. एवढंच नाही तर ते अकाली होणारी घाटेगळ पण थांबवतं. खरं तर हे आपल्या फॉर्म्युलामधलं एक सिक्रेट वेपन आहे. प्रत्येक 15 लिटर पंपासाठी आपल्याला 25 Gram Chelated Boron वापरायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतोय, हा घटक वगळण्याची चूक करू नका, नाहीतर स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखं होईल. हे एक लहानसं पाऊल आहे, पण उत्पादनात खूप मोठा बदल घडवून आणतं.
चला, आपला विजयी फॉर्म्युला तर आता तयार आहे. पण थांबा, जरा थांबा. फवारणी करण्याआधी काही साधे पण खूप महत्वाचे नियम पाळणं गरजेचं आहे. हे नियम म्हणजे काय, तर यशस्वी फवारणीचे गोल्डन रूल्स आहेत, जे आपला खर्च वाचवतील आणि रिझल्ट वाढवतील.
सगळ्यात महत्त्वाचा गोल्डन रूल, गोंधळ टाळा, कन्फ्युजन नको.
प्रत्येक प्रकारातून फक्त एकच औषध निवडायचं, म्हणजे एक कीटकनाशक, एक खत आणि बोरॉन. बस, आपलं मिश्रण तयार. चुकूनही दोन कीटकनाशकं किंवा दोन खतं एकत्र मिसळू नका, नाहीतर काय होईल? फायद्याऐवजी पिकाचं नुकसानच जास्त होईल.
आता एक प्रश्न जो सगळ्यांनाच पडतो की यात बुरशीनाशक टाकायचं का? याचं उत्तर एकदम सोपं आहे. आपल्याला आपल्या पिकाचे डॉक्टर बनायचं आहे. बघा, जर हवामान स्वच्छ असेल, ऊन पडत असेल आणि पीक एकदम निरोगी असेल, तर उगाच बुरशीनाशकाचा खर्च कशाला करायचा? पैसे वाचवा. पण जर हवामान सतत ढगाळ असेल किंवा पिकात मर रोगाची लक्षणं दिसायला लागली असतील, तरच योग्य बुरशीनाशक वापरा.
तर मग बघा, योग्य वेळ, योग्य फॉर्म्युला आणि योग्य नियम ह्या तिन्ही गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा आपल्याला काय मिळतं? तेच मिळतं ज्यासाठी आपण दिवसरात्र घाम गाळतो, भरघोस उत्पादन आणि त्यातून मिळणारा भरपूर नफा.
या सगळ्या माहितीचं सार आहे ना, ते या एका सोप्या समीकरणात आहे. योग्य वेळ अधिक योग्य फॉर्म्युला बरोबर जास्त नफा. हे समीकरण आपल्या मनात एकदम पक्क करून ठेवा आणि मग बघा, या हंगामात यशाचं शिखर गाठण्यापासून आपल्याला कुणीही रोखू शकणार नाही.
आता जाता जाता एक विचार फक्त तुमच्या मनात सोडून जातो. जरा डोळे बंद करा आणि विचार करा की या एका फवारणीमुळे मिळणारं 1.5 पट जास्त उत्पादन तुमच्या शेतीत, तुमच्या घरात आणि तुमच्या कुटुंबाच्या चेहऱ्यावर ह्या हंगामात काय बदल घडून आणू शकतं? या प्रश्नावर नक्की विचार करा. ही माहिती शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आपला नफा वाढवणाऱ्या अशा जबरदस्त माहितीसाठी आणि या यशस्वी शेतीच्या प्रवासात माझ्या सोबत राहण्यासाठी KrishiSaathi चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागात.